देश विदेशमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ काँगोमधून. काँगोमध्ये एक विचित्र अपघात झाला. लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळाला घेऊन जाणाऱ्या विमानाला हा अपघात झाला. यात कुणीही जखमी झालं नाही. मात्र ज्या पद्धतीनं हा अपघात झाला ते पाहता सर्वांचं दैव बलवत्तर म्हणूनच सारे बचावले असंच म्हणावं लागेल. दोन दिवसांपूर्वी ज्या लुआलाबा प्रांतात भूस्खलन झालं होतं तिथंच हा अपघात झाला. नेमकं काय घडलं, रनवेवरच विमानानं कशा घिरट्या घेतल्या, तेव्हा कशी तारांबळ उडाली, पाहूया एक report. Democratic Republic of Congo हा देश एका दुर्घटनेतून सावरतच होता की आणखी एक दुर्घटना त्याच्यावर कोसळली. मात्र या दुर्घटनेत एक मोठा अनर्थ टळला. काँगोचे खाणमंत्री लुई वाटुम काबांबा आणि त्यांचं शिष्टमंडळ या विमान दुर्घटनेतून थोडक्यात बचावलं. किशांसावरून आलेलं हे विमान कोल्वेजी एअरपोर्टवर लँडिंग करत असतानाच घसरलं. घिरट्या घेतल्या आणि रनवेवरच त्यानं पेट घेतला. त्यावेळी विमानात एकूण वीस प्रवासी होते. सुदैवानं त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात यंत्रणांना यश आलं. हे सर्व कलोंडो खाण दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी जात होते. मात्र त्यापूर्वी ते स्वतःच एका दुर्घटनेचे बळी होता होता बचावले. विमानातून बाहेर पडल्यावर सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सोमवारी सकाळी ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेचे अनेक व्हिडिओ समोर आलेत. विमान उतरत असतानाचा विमानातील एक व्हिडिओ देखील समोर आलाय. विमानानं पेट घेतल्यामुळे विमानाचं मोठं नुकसान झालंय. हे सारे लुआलाबा प्रांतात झालेल्या खाण दुर्घटनेची पाहणी करण्यास जात होते. रविवारी काँगोमधील या प्रांतात एका खाणीमध्ये मोठं भूस्खलन झालं. कलोंडो खाणीमध्ये दुर्घटना घडली. त्याचा अंगावर काटा आणणारा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. खाणीमध्ये जेव्हा भूस्खलन झालं तेव्हा तिथं मोठ्या संख्येनं कामगार उपस्थित होते. दोन्ही बाजूंनी सुळ्यांमध्ये एका दरीतून नदी वाहत होती. त्याच दरीत काही मजूर होते. अचानक एका बाजूनं खाणीचा मोठा ढिगारा खाली कोसळला. ढिगारा कोसळतो हे पाहताच अनेक जण तिथून पळून जाऊ लागले. मात्र तरीही त्यात दबून चाळीसहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. या घटनेची चौकशी करण्यात येते. मात्र या अपघाताला कारणीभूत आहे तो मुसळधार पाऊस आणि खाण ठेकेदार तसंच कामगारांचा आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा. कलंडो इथंही तांब्याची आणि कोबाल्टची खाण आहे. असोसिएटेड प्रेसनं दिलेल्या माहितीनुसार मुसळधार पावसामुळे पूल कमकुवत झाला होता, पण तरीही बेकायदेशीरपणे खाण कामगारांचं काम इथं सुरूच होतं. त्यांनी सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं आणि पुलावर चढले असा आरोप होतोय. जवळपास डझनभर लोक पुलावर होते, त्यामुळे पूल कोसळला आणि ही भयावह दुर्घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार मुसळधार पावसामुळे आधीच कामगारांना भूस्खलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र तरीही कामगारांनी आपला जीव धोक्यात घातला. काँगोचे गृहमंत्री रॉय कॉम्बा मायोंडो यांनी दिलेल्या माहितीनुसार तिथं काम करू नका असे इशारे त्यांना वारंवार दिले जात होते. अखेरीस निर्वाणीचा इशारा देण्यासाठी तिथं उपस्थित सैनिकांनी हवेत गोळीबार केला. मात्र या गोळीबारानं कामगारांमध्ये आणखी गोंधळ उडाला. त्यांच्यात पळापळ सुरू झाली.
त्यामुळे चेंगराचेंगरी होत असतानाच तिथं भूस्खलनही झालं. या भूस्खलनात सुमारे चाळीसहून अधिक जणांचा दबून मृत्यू झालाय. याच घटनेचा आढावा घेण्यासाठी खाण मंत्री लुई वाटुम काबांबा आणि त्यांचं शिष्टमंडळ कलोंडोमध्ये जात होतं. मात्र तेच या विचित्र विमान अपघातात सापडले. Bureau report, N D T V Marathi.